नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सुलतानपूर येथे यवतमाळ येथील देवेंद्र भोयर यांचे पोल्ट्री फार्म असून सुलतानपूर या गावाला लागूनच Chandur Railway तालुक्यातील किरजवडा गाव येते. या पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांच्या विष्ठेची दुर्गंधी किरजवडा या गावामध्ये येते, त्यामुळे किरजवडा वासियांचे आरोग्य धोक्यात आहे. या प्रकरणाची पूर्वसूचना तहसील कार्यालयात व आरोग्य विभाग यांना देण्यात आली होती, परंतु अद्यापही त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून किरजवडा गावाचे सरपंच प्रदीप जडीत, माजी सरपंच सुनील जडीत, माजी सरपंच राजेश राजेश जडीत आणि संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष अनुप अवघाते व समस्त गावकरी तहसील कार्यालय व गटविकास अधिकारी कार्यालयात धडकले व निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित गावातील नागरिक गजानन देशमुख, विक्की गुजर, अतुल जडीत, प्रशांत बनसोड, सुरेश जडीत, प्रफुल्ल गवई, अतुल कडंबे, ज्ञानेश्वर नाईक, ज्ञानेश्वर जडीत, सचिन मोंढे, अरविंद गुजर, दयाराम बेलसरे, देवानंद स्थूल, सुरेश कडू, गजानन हरकुडे, प्रवीण स्थूल, अनिल स्थूल, दीपक माहोरे, रोशन मोहोळ, किसन मसराम, प्रभाकर जडीत, पंडित देशमुख, आनंद स्थूल, निखिल शेखदार इत्यादी गावकरी उपस्थित होते. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.